आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व मोबाईल वापरकर्त्यांसाठी केंद्र सरकार आणि Telecom Regulatory Authority of India म्हणजेच ट्रायने एक चांगली व दिलासादायक बातमी दिली आहे. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सध्याच्या या डिजिटल काळात स्मार्टफोन म्हणजेच मोबाईल फोन प्रत्येकासाठी अतिशय महत्त्वाची बाब बनला आहे. मोबाईल फोनच्या वाढत्या वापरासह सायबर गुन्हे आणि स्मार्टफोनचा केला जाणारा गैरवापर याला पायबंद घालण्यासाठी भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण आणि सरकार संयुक्तपणे एक नवीन प्रणाली सुरू करणार आहेत. यासाठी ट्रायने कॉलर्सच्या केवायसी वर आधारित यंत्रणेवर काम देखील सुरू केले आहे. मोबाईल फोनच्या अतिवापरामुळे जग जरी जवळ आले असेल तरी मात्र बऱ्याच तांत्रिक गोष्टीची योग्य ती माहिती नसल्याने मोठे नुकसान देखील होऊ शकते. सध्या सायबर गुन्हेगार म्हणजेच हॅकर मोबाईल फोनच्या माध्यमातून संपर्क साधून अनेक लोकांची व मोबाईल वापरकर्त्यांची मोठी फसवणूक करत आहेत. त्यांना लुबाडण्याचा किंवा त्रास देण्याचा प्रयत्न करत आहेत. बऱ्याचदा बनावट व फेक कॉलच्या माध्यमातून बँक खात्याशी संबंधित माहिती घेऊन सायबर चोरटे हे हॅकर सर्वसामान्य लोकांना हजारो लाखो रुपयांचा गंडा घालत आहेत. या सायबर ठगांनी अनेक लोकांची बँक खाती रिकामी देखील करून टाकली आहेत. मोबाईलच्या माध्यमातून अशा होणाऱ्या गैरप्रकारांवर आळा घालण्यासाठी केंद्र सरकारच्या भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणाने एक दिलासादायक व महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. सरकार आणि Telecom Regulatory Authority of India यासाठी आता दोन प्रकारच्या प्रणाली लागू करू शकते. पहिली आधार कार्ड आधारित आणि दुसरी प्रणाली ही सिम कार्ड आधारित असेल. आता नंबर एक, आधार कार्ड बेस्ड केवायसी. भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण अर्थात ट्रायच्या या नवीन प्रणालीमध्ये सर्व मोबाईल नंबर आधार कार्डशी जोडले जातील, म्हणजेच लिंक केले जातील, जेणेकरून एखादा मोबाईल वापरकर्ता कोणाला फोन कॉल करेल तेव्हा समोरच्या व्यक्तीला केवळ त्या कॉल करणाऱ्याचा मोबाईल नंबरच नाही तर कॉल करणाऱ्याचे आधार कार्ड वरील खरे नाव देखील मोबाईल फोनच्या स्क्रीनवर दिसणार आहे. नंबर दोन, SIM card based K Y C प्रणाली. आता या प्रणालीमध्ये ग्राहकांनी सिम कार्ड खरेदी करताना दिलेल्या कागदपत्रांच्या व फोटोच्या आधारे सरकार कॉलिंग सोबत त्या सिम कार्ड वापरकर्त्याचे फोटो देखील अटॅच करेल. म्हणजेच त्यामुळे तुम्हाला तुमच्या मोबाईल फोन मध्ये तो नंबर सेव्ह नसला तरी पण आता अनोळखी फेक बनावट कॉल आल्यावर त्या व्यक्तीचे खरे नाव, फोटो तुमच्या मोबाईल स्क्रीनवर दिसणार आहे. त्यामुळे तुम्हाला फेक व बनावट कॉल लगेच समजणार आहे. सरकारची ही नवीन सुविधा सुरू झाल्यानंतर सर्व मोबाईल धारकांना म्हणजे मोबाईल वापरकर्त्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.